25 कंपन्या या महाराष्ट्रातून इलेक्शन आणि कायदा सुव्यवस्था चांगल्या प्रकारे राखण्यासाठी या ठिकाणाहून रवाना झाल्या होत्या आणि त्या नुकत्याच परत मागे आलेल्या आहेत. विविध ठिकाणचे बंदोबस्त असतील, नक्षल बंदोबस्त असेल किंवा आपल्या राज्यातील शांतता सुव्यवस्था असेल, अशा वेळी सदोदित आमचे जवान सतत विविध ठिकाणी बाहेर असतात आणि त्यांचे कुटुंबीय त्यांना अत्यंत खंबीरपणे साथ देत असतात. या सर्वांचंच मी माझ्या
माननीय श्री संजयजी भोसले सर यांना त्यांनी आभार प्रदर्शन करावं, ऋणनिर्देश द्यावेत.